अरे झाले मला शंभर पोते झाले, अरे बांधतो आता घर रावाले, टीव्ही घेतो एक सिरियली पावाले, घेतो फ्रीज एक पाणी पेवाले. अरे झाले मला शंभर पोते झाले, बांधतो घर एक रावाले, टीव्ही घेतो एक सिरियली पावाले, घेतो एक फ्रीज पाणी पेवाले.
आई, सोयाबीन कापून झाला का नाही का? मला नाही का तू एक कपडा घेऊन दे काही. हो, मला एक कपडा पाहिजे, पॅन्ट पाहिजे, फटाका पाहिजे मला, चिमणी फटाका पाहिजे, फुलझडी पाहिजे, चक्र पाहिजे, झाडं पाहिजे, सगळंच पाहिजे मला. हो, एक दिवा पाहिजे आणि तो हवेत उड्या कंदील पाहिजे मला. मस्त पोरं अं, फोडतात फटाके, मला त्याची टुकल्या पाहिजे अशा अं, हातातून फेकल्या बरोबर टबन टबन वाजते त्यावाल्या त्यावाल्या चिटुकल्या पाहिजे मला. हो बाबा, मला घेऊन देशील ना तू? हा. पहा बबनचे बाबा, आपला पोरगा कसा आता मस्त स्पष्ट बोलू लागला, नाही तर पहिलं बोलतच नव्हता. हो, घेऊन देतो ना रे बापू, घेऊन देतो, तू टेन्शन नको घेऊ. अजून आपल्याला घर बांधायचं आहे, घरकुलसाठी जागा नाही आपल्याला, तो करायचा आहे. अ, घेऊन दिवाळीत मस्त सामान घेऊ. आता आपला सोयाबीन झाला पूर्ण सोंगून का बस आपल्याला जो काय लागते कपडे घेऊन आपल्याला, तुला घेऊन कपडे, तुला फटाके घेऊन देऊन, तुला सायकल घेऊन देणार आहेत बाबा मग. अरे बापू, सप्पाच घेऊन देतो, तू टेन्शन नको घेऊ. अरे बबनचा बाप जवरी जिंदा आहे तवरी बबनला काहीच टेन्शन नाही आहे बिलकुल. काहून बाबा, तू आत्महत्या करणार आहेस का? अबे हरामखोरा बेट्या, नाही बे, तसा नाही म्हणलो. हा, आता आपला सोयाबीन लागणार आहे आज. हा, पाहू आता आपल्याला किती पोते होते तर. बाबा, लगेच मोठे पोते झाले पाहिजे. मी देवळात जातो गणपती बाप्पाच्या, लगेच मोठे पोते होऊ द्या. दुर्गा देवीच्या पाया लागून जातो, आरमोरीच्या दुर्गा देवीला जातो, पाया लागतो दुर्गा देवीला, लगेच मोठे पोते होऊ दे म्हणतो. बाप रे बबनचे बाबा, पाहिल्या आपला पोरगा कमी चांगला आहे का? आतापासून याचे असे विचार आहेत. आता नाही का चांगला मोठा माणूस बनून झाला, याच्यावर चांगले आपण संस्कार टाकू, याला चांगला शाळा शिकवू. हा, बरं बरं बरं, आता आपण का करू, आता आपली आज मशीन लागणार आहे, मी तवरी तयारी करतो, पोते किती धरतो, मशीन आली का का झाली का खोकले साहेबाला फोन करून पाहतो आणि सप्पा झाला असेल तर मग चालला जातो. ठीक आहे, हा ठीक आहे रे बापू, खेळ खेळत राह मा. हा? बाबा, मला फकाटे पाहिजे काही? हो, फुलझडी पाहिजे, झाड पाहिजे, चक्र पाहिजे, फकाटे पाहिजे काय मला, चिमणी फकाटा पाहिजे, टबन फुटला पाहिजे, सुत्री बाम पाहिजे मला, अ, सपास पाहिजेत मला. अबे घेऊन देतो बे बापा, तू काय टेन्शन घेतेस बे, घेऊन देतो घेऊन देतो, टेन्शन नको घेऊ. हा, टेन्शन नाही घ्यायचं जिंदगीत, मी चाललो. हा, ठीक आहे बाबा, ठीक आहे.
मग आणलास बापू पोते बिते आणलास?
खोकले साहेब, सप्पास आणून झाला, जे पोते आणून झाले, पाते आणून झाले, सप्पास आणून झाला, तुम्ही टेन्शन नको घ्या, बिलकुल रेडी आहे आपला वावर. चला तुम्ही मशीन टाका आणि काम सुरू करा एकदम. हा, चांगले तरी शंभर रक्त पोते सोयाबीन झाला पाहिजे, नाही तरी घर बांधीन माझं नाव प्रभाकर नाही.
अरे होतील होतील, देवाच्या कृपेनं बिलकुल होतील.
अजय खोकले साहेब, अजय खोकले साहेब.
बे कोण हो बे?
अजय मी गणपत हो गणपत, हवा हात वरत केला.
हा बोल बे गणपत.
अजय खोकले साहेब, मी का म्हणून राहिलो, माझा पाच सहाच पोत्याचा आहे, लावून द्या ना जी.
आबे लेका गणपत, तुझ्या पाच सहा पोत्यासाठी का मी शंभर पोत्याचा दौडू का बे? हा? आबे तुझा होत बसल ना बे, संध्याकाळी लावून देईन नाही तर उद्या लावून देईन. ते ती काय आता का पाऊस येऊन येऊन राहिला का पाणी येऊन राहिला जसा म्हणून राहिला तू, जसं काही वला होते एक नाही का ते आमच्या इथली हे घेऊन जा, अं, आपली का म्हणते प्लास्टिकची मेन कापड आणि नेऊन हातरून ठेवून टाक तुझ्या सगळ्या सोयाबीनवर. हा म्हणजे बेटा म्हणून राहिला एवढा गंजीवर झाकून ठेवून टाकते.
हे आपला मेनकापड, हा जसं काही पाणी येऊन राहिला म्हणते बेटा सहा पोते लावून द्या म्हणून. अबे सरम लागते का नाही बे? इकडे शंभर पोतेचा पडून आहे आणि तुम्हाला सहा पोतेचा लावू म्हणतेस.
पहा खोकले साहेब, मी तुमच्या मशीनवर येतो म्हणून आता असे नको करा तुम्ही. हा
अबे तर रोजी देताव म्हणून येऊन राहिलास का? फुकट येतास का तू?
खोकले साहेब, हे बोलाची भाषा हो का तुमची? मी बिलकुल तुमच्या मशीनवर नाही आहे, राहू द्या. नाही नाही खोकले साहेब, मी नाही येत तुमच्या मशीनवर. का करतात करून टाका, मला लोक सांगा. एक माणूस कमी झाला म्हणा का आता कायच म्हणा. हा, काही एक हद राहते माणसाची. किती दिवसाचा मागे लागून राहिलो, आठ दिवस झाले का माझी गंजी लावून द्या आजी, लावून द्या आजी, तुम्ही काय करूनच नाही राहिल्या. वा रे वा, हा, मी नाही येणार तुमच्या मशीनवर.
मजाक करून राहिलो मी, असाच बोललो तुला. थांब ना बे दोन दिवस थांब ना जरासा, शंभर पोत्याचा आहे ना, लावू दे ना.
आहाहाहा, मला नाही समजा. हो मी चाललो. हो ठीक आहे, टाटा.
वाय राजा प्रभाकर, असे हेडआउट माणसं आहेत का? हा आता का झाला का हा दोन दिवस थांबला तर असे हेडआउट माणसं आहेत. आता का बोलून का नाही, आता जाऊ दे.
जाऊ द्या खोकले साहेब, काय टेन्शन घेता जे असे माणसं किती खबर रोजी दिला तर माणसं येते, जाऊ द्या. बरं ठीक आहे, मग येतो जी हा मी.
हो ठीक आहे ठीक आहे प्रभाकर, ठीक आहे. बे गण्याच्या बापा डोंबड्या, हा डोंबडू बेट्या, मी का म्हणून राहिलो तू नेतायस मशीन बरोबर? हा हिशोब गिसोब आहे का नाही काही? रोज मी डिझेल टाकून राहिलो. अबे रोजचा शंभर शंभर लिटर डिझेल डिझेल खाऊन राहिली मशीन, आणि पोते किती काढताय बे? आता काल सत्तर लिटर डिझेल खाल्लं आणि किती पोते निघले?
अ, चाळीस पोते निघले, चाळीस.
अबे बेटाय वा, मालकाची काहीतरी राहू द्या अबे, जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा. अबे तुम्ही सत्तर लिटर पेट्रोल डिझेल मध्ये फक्त चाळीस पोते काढून राहिला, का पडवरून राहिला बे मला? हा मला राग येत आहे आता. अबे सत्तर लिटर डिझेल म्हणजे जवळपास साडेसात हजाराचा डिझेल झाला, हा आणि दोनशे रुपये पोता, हा चाळीस पोते काढल्या तुम्ही फक्त आठ हजार रुपये निघले, म्हणजे सात हजार रुपयाचा डिझेल लावून आठ हजार रुपये मला मालकाला कोण येतील फक्त? हा आणि तुमच्या रोजा कुठे गेल्या, गाडीचा मेंटेनन्स कुठे गेला, माझा खाना खर्च कुठे गेला, मी घर कसा चालवू, म्हणजे मी बुडीत खात्यात राहू? हा
अजी खोकले साहेब, गोष्ट कशी झाली आता, मशीन फिरताच फिरते, डिझेल सरताच सरते, तिकडे माल काही निघच नाही, कटच नाही, तर का आहे होणार आहे? हा?
अबे तर मग आपल्याला पुरून का राहिला, का भेटून राहिला मला? मला मशीन का लागले काही दिवसात?
आता दरवर्षी का घाटाच होणार आहे का खोकले साहेब? आता यावर्षी होत आहे, जाऊ द्या ना.
जाऊ द्या ना करते बेटा. अबे क- काहीतरी वाटू द्या अबे, जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटू द्या बेटा. वा अं, जावा जावा तुम्ही जावा.
हो ठीक आहे, जातून.
होतील का प्रभाकर, शंभर पोते होतील?
बापा बापा बिलकुल होते, बिलकुल काहीच पाहायचं काम नाही. आता चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वरी आले साहेब, शंभर म्हणजे इजी होऊन जातात, इजी.
बापरे, तालेबारच झाला असतं मग आता.
अरे झाले मल शंभर पोते झाले, अरे बांधतो आता घर रावाले, टीव्ही घेतो एक सिरियली पावाले, घेतो फ्रीज एक पाणी पेवाले. अरे झाले मल शंभर पोते झाले, बांधतो घर एक रावाले, टीव्ही घेतो एक सिरियली पावाले, घेतो एक फ्रीज पाणी पेवाले. डिगनिंग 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 डिगिंग, घेतो रेंजर सायकल फिराले जावाले, एक मिक्सर घेतो बारीक खावाले, फोमच्या गाद्या घेतो सोप्याले लावाले, मस्त जातो मंग या त्या गावाले. अरे झाले मल शंभर पोते झाले. डिगनिंग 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 डिगिंग.
अबे शंभर पोत्याचा एवढा पैसा होते का बे? घर घेशील, फोमच्या गाद्या घेशील, सायकल घेशील, मिक्सर घेशील, टीव्ही घेशील, गाडी घेशील, बापरे, फिरायला जाशील. अबे काही नको बोलू.
खोकले साहेब, मी बहुत खुश आहो जी, बहुत खुश आहो. डिगनिंग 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 डिगिंग. अरे झाले मला शंभर पोते झाले, अरे झाले मला शंभर पोते झाले. डिगनिंग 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 डिगिंग.
<laughs> यालाही मानून टाकावा बाकी. <laughs> का खुश झाला पोरगा वा.
अरे झाले मला शंभर पोते झाले आणि शंभर पोत्याचे पैसे मग तुम्हाला झाले ना जी खोकले साहेब, मशीन वाले आणि ट्रॅक्टर वाले. अरे झाले मला शंभर पोते झाले.
अरे वा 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 वा.
बाबा बाबा, आता मला फटाका घेऊन पाहिजे, सुत्री बाम घेऊन पाहिजे, चिमणी फटाका घेऊन पाहिजे, फुलझडी घेऊन पाहिजे, झाड घेऊन पाहिजे, चक्र घेऊन पाहिजे. आता लगेच पोते झाले. अबे हो हो हो, घेऊन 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 घेऊन. माझ्या बापूला मी नाही का मस्त घेऊन देतो फटाके फुकाटे, अं, सगळंच घेऊन देतो. मग मी कोणालाच नाही दे, मी आपणच फोडतो आपले फटाके. हो बापू हो, कोणालाच नको देऊ, कोणालाच नको देऊ मा. बरं वाय, ठीक आहे ठीक आहे.
हा हॅलो, हा असा कसा झाला? हा ऍक्सिडेंट झाला? अरे कस कसा तो प्रभाकर मशीन मध्ये आला, कस कसा झाला? हा सामने बसून होता ना, मांग कस कसा गेला हा? अरे मलाही काय समजून नाही राहिला बेटा. अं, अरे म्हणजे खर्चही मलाच दे म्हणताय? हा असा असा आता माझ्या मशीनवर होता म्हणून खर्चही मलाच नाही का? अच्छा, ड्रायव्हरच्या गलतीनं माझी मशीन त्याच्या अंगावर गेली म्हणून खर्च मायाकून. हो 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 नाही रे बापा, ड्रायव्हर देत बसल, मला नको सांगा, दुसरी साईड होते. बरं बरं, मी येतो, आत्ता पोहोचताव, आत्ता पोहोचताव. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, पोहोचताव मी. बोचा एक करायला जावा आणि एक होऊन जाते. माझे नशीबच खराब आहेत का झाला का, तेवढे मोठे पोते आले होते, आता आता याला किती पैसा लागते का? हा असाच होते माया. बरं बरं, तर मित्रांनो, सबस्क्रायबर बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज व्हिडिओ पाच वाजता येते, तर नक्की पहा ना, बेल आयकनचा घंटा दाबून टाका, कारण आलेलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल व्हिडिओची. ठीक आहे, हा तर धन्यवाद. आणि नाही का आता मी चाललो तिकडं त्या दुसऱ्या साईडवर, तिकडं प्रभाकरचा ऍक्सिडेंट झालेला आहे, तर कसा का झाला ऍक्सिडेंट उद्याच्या भागात नक्की पहा, पाच वाजता पाहायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.